अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मानुसार प्रत्येक वाराचे विशेष असे महत्त्व आहे. तो त्यानुसार प्रत्येक देवाला अर्पण केला गेला आहे. मंगळवार हा दिवस हनुमान आणि मंगळ ग्रहाला समर्पित आहे. असे म्हटले जाते की या दिवशी हनुमानांची पूजा करून मंगळवारी व्रत केल्याने मनुष्याला भगवंताची कृपा प्राप्त होते. जर तुमच्या कुंडलीत पहिल्या, दुसऱ्या, चौथ्या किंवा बाराव्या स्थानात मंगळ ग्रह असेल तर त्या स्थितीला नीच मंगळ दोष असे म्हणतात. तसेच जर मंगळ सातव्या किंवा आठव्या घरात असेल तर त्याला ज्येष्ठ मंगल दोष असे म्हटले जाते. कुंडलीतील मंगल ग्रह अधिक बलवान असेल तर लग्न जुळण्यास अडचणी, पैशाची चणचण, आरोग्याविषयीच्या समस्या सतत उभ्या राहतात. जर तुमच्याही कुंडलीत मंगल दोष असेल आणि वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर काही सोपे उपाय करून पहा. मंगळवारी काही वस्तूंचे दान केल्याने वैवाहिक जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. यामुळे व्यक्तीचा त्रास आणि दुःख दूर होते. जर तुमच्या कुंडलीतील मंगल अधिक शक्तिशाली असेल तर काही उपाय केल्याने त्याचं बळ कमी होईल. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मंगळवारच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत व कोणत्या वस्तू दान करायचे आहेत हे पूर्णपणे जाणून घेणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया कोणते आहेत ते उपाय व दान करण्याच्या गोष्टी. पहिलं, हनुमानाला लाडू अतिशय प्रिय आहेत. दर मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन पूजा केल्यानंतर प्रसाद म्हणून लाडू अर्पण करा. यानंतर तो प्रसाद म्हणून वाटा. ज्योतिषशास्त्रानुसार नैवेद्यात लाडूचा समावेश केल्याने हनुमानाचा आशीर्वाद मिळतो, तसेच आर्थिक उत्पन्न देखील वाढते. दुसरे, मंगळवारी मसूर डाळीचे दान करावे. असे केल्याने कुंडलीतील मांगलिक दोष दूर होतो, तसेच वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. तिसरे, सतत पैशाची चणचण भासत असेल तर हे संकट दूर करण्यासाठी दलिया आणि तांदूळ दान करा. यामुळे कर्जमुक्ती किंवा पैशाच्या चणचणीपासून सुटका होईल. चौथं, ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी नारळ दान करणे चांगले मानले जाते. यामुळे आरोग्याच्या समस्यांपासून सुटका होते. याशिवाय गुळाचे देखील दान करावे. मंगळवारी तुपाचे दान करणे शुभ मानले जाते. यामुळे हनुमानजी प्रसन्न होतात. पाचवं, दर मंगळवारी लाल रंगाच्या वस्तू दान करा, ज्यामध्ये मसूर डाळ, लाल रंगाची मिठाई, लाल रंगाचे कपडे ह्या गोष्टी दान करा.
हनुमानांची पूजा करताना स्नान केलेले असावे. यावेळी हनुमान चाळीसाचे पठण करा. तसेच हनुमानजीच्या चरणी सिंदूर अर्पण केल्याने कुंडलीतील मंगलदोष दूर होण्यास मदत होते. तर स्वामी भक्तांनो, हे होते काही मंगळवारचे उपाय व दान करण्याच्या गोष्टी. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर ही आजची व्हिडिओ आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.